आयुषला काय झालं?
तुम्ही आमच्या दारी काय करता?
अरे हे काय झालं?
बाबा, तू
थांबा थांबा, आता याला उठू आपण. कोण आहे हे? आरुष आहे का? आरुष, तुला कसं झालेलं?
मला चक्कर आलती.
उठ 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 बाबा, उठ.
आता रान बंद.
तुला काय झालेलं?
मला चक्कर आलती.
कसं होतंय तुला? कसं होतंय तुला?
चक्कर आणि आणि परत
चक्कर आलं आणि पडे काय का झाडा नाही आला. राणी इकडे ये, धर. आता कसं वाटतंय?
बरं.
अरे बापरे! पडला. अरे अरे अरे, सोड सोड त्याला, सोड त्याला, सोडा सोड त्याला. अरे सोड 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 त्याला, बाई जा. अरे कसं होतंय तुला?
मला चक्कर आलती.
चक्कर आलती, उठ. बरं जा. ए याला नाही का माझ्या देवापाशी बसलो. चल आता चक्कर आलती का? बरं इथे बस.
बसा नाही.
आता अरे बापरे, याला काय झालं? काय करताय हे? आरुष परी उठ बरं बाई. ए भूती, अरे बापरे, हे काय चक्कर येऊन पडा लागलं. अरे उठणार रे बाबा. ए, ए बाई, तू इथेच थांब, मी नाही का एक पक्षी आणते आणि त्या पक्षी त्याची आत्मा टाकते. थांब. आरुष उठ. आता त्या लाकडाला कोणी हात लावू नका. आरुष आता कसं वाटतंय?
आता बरं वाटतंय.
चल उठ, घरी जा तुझ्या. जा बाबा तुझ्या घरी. आता लाकडाला कोणी हात लावू नका. त्याच्यात तुम तुझी आत्मा टाकली मी, त्याला कोणी हात लावू नका. चला जा तुमच्या घरी, मला माझ्या स्थानवर बसू द्या.
भूत.
पुढे पुढे
त्याच्यातली आत्मा निघाली.
निघाली. रुको. मी अंगार आणते, मी अंगार आणते. उठ, ए, काय झालं? ए, जा बाय.
मला आता माझी.
पडशील त्याच्यात जाशील. हं, चला झालं आता. Okay okay okay.
उठ बाबा उठ. चल याला दे
You are now okay. तू ठीक आहेस?
घंटी वाजव, ती घंटी वाजून ये बाबा. घंटी वाजून.
कुठं पाडल्यावर
बस झाली, बस झाली, बस झाली.
त्या पाच रुपये त्याला पाईप
खाली पडला, खाली पकड आण तुम्ही.
खाली पडला.
अरे नको, अरे त्याची मम्मी होती.